Welcome all my dear students आपल्या ह्या सेकंड व्हिडिओमध्ये. आधीचा व्हिडिओ आपण बघितला की CET काय आहे किंवा त्याचा कसा अभ्यास करायचा आहे, तुम्हाला कसं पुढे जायचंय ते, ठीक आहे. तर आता आपण बघूया की ऍक्च्युअल 11वीचा काय काय सिलेबस आहे. हा दोन पार्ट आहे, 9वी 10वीला पण तुम्हाला दोन पार्ट होतेच, बरोबर ना, जॉमेट्री आणि अल्जेब्रा. त्याप्रमाणे बघा मॅथ्स 1चा हा एवढा सिलेबस आहे आपला. कोणता? Angle and its measurement, trigonometry 1, trigonometry 2, determinant and matrices, straight line, circle, conic section, measurement, measures of dispersion आहे. सॉरी, लिहिताना इथे थोडीशी चुकी झालेली आहे, आणि प्रोबॅबिलिटी आहे. ठीक आहे. आता बघा याच्यातले तुम्हाला कोणते कोणते चॅप्टर ओळखीचे वाटताय बघा, 2 मिनिटं बघून घ्या सगळ्यांनी, आणि कुठले कुठले चॅप्टर तुम्हाला याच्यातले ओळखीचे वाटताय. ठीक आहे. एक तुम्हाला ओळखीचं वाटत असेल ट्रिग्नॉमेट्री, पण तुम्हाला 1 आणि 2 हे काही माहित नसेल, बरोबर ना. ट्रिग्नॉमेट्री तर झालंय, पण कुठपर्यंत झालंय आपलं? फक्त साइन आणि कॉस एवढंच झालेलं आहे, पण ट्रिग्नॉमेट्री 1 आणि ट्रिग्नॉमेट्री 2 आपल्याला माहित नाही. तर ते काय आहे ते आपण 11वीत बघणार आहे आता. ट्रिग्नॉमेट्री 1 2 म्हणजे काय, पण बेस तोच ट्रिग्नॉमेट्री आहे जो तुम्ही 9th आणि 10thला शिकलेले. त्याच्यानंतर डिटर्मिनंट झालेला आहे तुमचं 10वीला, बरोबर ना. असं 1 2 3 4 हे झालेलं आहे डिटर्मिनंट. याचंच लेटेस्ट व्हर्जन म्हणजे याच्या पुढची जी स्टेप आहे ना ती आपली याच्यामध्ये आहे, पण अतिशय सोपं आहे, काहीही कठीण नाही, खूप मजा येते सॉल्व्ह करताना. हे स्ट्रेट लाईन तुमचं झालेलं आहे, स्लोप्स, इक्वेशन्स ऑफ लाईन्स, तेच त्याच्या थोडं एक स्टेप पुढे आपण आता 11वीला बघणार आहे. सर्कल तुम्हाला नवीन आहे, हा सर्कलचं फक्त तुम्हाला रेडियस, डायमीटर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, पण मग आता सर्कलचे इक्वेशन्स काय, डायमीटरचे इक्वेशन्स काय, डायमीटर कशी टाकली तर सर्कल कसं तयार होईल, किंवा रेडियस कशी घेतली, किंवा सर्कलला एखादा कर्व इंटरसेक्ट, हे थोडंसं पुढच्या पुढच्या गोष्टी याच्यामध्ये आहे. कोनिक सेक्शन अगेन एकदम वेगळी कन्सेप्ट आहे, पण एकदम छान आहे, म्हणजे 9वी 10वीला तुमचं हे झालेलं नाहीये. मेजर्स ऑफ डिस्पर्शन मध्ये थोडंसं झालेलं आहे तुमचं बघा, मीन, मेडियन, स्टँडर्ड डेव्हिएशन, हे जे 9वीला होतं, मला वाटतं 9वीला असावं ते 10th पेक्षा जास्त, तर हे झालेलं आहे. आणि प्रोबॅबिलिटी पण तुमचं थोडं थोडंसं झालेलं आहे की कॉईन एकदा टॉस केला, डाय थ्रो केला, हे सगळं झालंय. मग त्याचीच थोडी पुढची स्टेप आपल्याला याच्यात बघायची. हा आहे आपला पूर्ण मॅथ्स 1चा सिलेबस. ठीक आहे. आता मॅथ्स 2चा बघू.
मॅथ्स 2. तर मॅथ्स 2 मध्ये बघा, कॉम्प्लेक्स नंबर ही पण नवीन कन्सेप्ट आहे, आधी हे झालेलं नाहीये, बरोबर ना? 9-10ला तुम्ही शब्द सुद्धा आज पहिल्यांदाच ऐकला असाल की कॉम्प्लेक्स नंबर. तर कॉम्प्लेक्स नंबर आपण रिअल नंबर, नॅचरल नंबर्स ऐकलेत, त्याच पद्धतीने हे नंबर्स आहे. कॉम्प्लेक्स नंबर वेगळे आहे पण खूप सोपे आहे. हा, खूप हे पण आपल्याला सोडवताना खूप मजा येते. सिक्वेन्स अँड सिरीज तुमचं थोडंसं झालेलं आहे, एपी, अरिथमॅटिक प्रोग्रेशन आठवत असेल, त्याच्याच पुढचं जॉमेट्रिक प्रोग्रेशन, हार्मोनिक प्रोग्रेशन हे सगळं याच्यात आहे. एपी ज्यांना पक्क येतं, म्हणजे सगळ्यांनाच येतच होतं, एपी मध्ये काही फक्त डिफरन्स सेम असला की एपी, हे सगळ्यांनाच माहिती होतं. त्याच्या पुढचं आपल्याला याच्यात शिकायचंय. ठीक आहे. परम्युटेशन्स अँड कॉम्बिनेशन हे पण चॅप्टर खूप इंटरेस्टिंग आहे, नवीन कन्सेप्ट आहे आणि हे पण सोडवताना इतकी मजा येते ना खूप. आम्ही तर क्लासमध्ये खूप हसून हसून हे सम सॉल्व्ह करतो, इतकी छान मजा येते याच्यामध्ये. सगळं असे लॉजिकल डोकं लावून काय काय करायचं ते बघा. मॅथ्स हा असा सब्जेक्ट आहे ना की ज्याच्यात आपल्याला डोकं लावावं लागतं. ॲज it is theory नुसती ऍक्सेप्ट करणं असं नाहीये मॅथ्समध्ये, तुमच्या डोक्याला सतत काहीतरी चालना राहते, बरोबर ना? म्हणून आपल्याला तर ह्या चॅप्टरमध्ये ते आपण खूप तुम्ही बघाल की वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी कशा करायच्या, काय करायच्या, हे आपण सगळं परम्युटेशन कॉम्बिनेशन मध्ये बघणार आहे. परत major method of induction and binomial theorem हे पण वेगळी कन्सेप्ट आहे, ती पण काय आहे थोडंसं याच्यापैकी ना काही काही आपण फाउंडेशन मध्ये कव्हर करणार आहे, ते याच्यातला थोडासा पार्ट आपण फाउंडेशन मध्ये करणार आहे. सेट्स, तर सेट्स हे चॅप्टर 9thला झालेलं आहे, तेच सेट्स आहे हे, काहीच वेगळं नाही, फक्त थोडंसं ऍडव्हान्स लेवलचं आहे. आणि सेट्स अँड रिलेशन, तर रिलेशन, सेट्स अँड रिलेशन हा सेट्स झालेला आहे थोडंसं, पण त्याच्याशी कनेक्टेड थोडं रिलेशन हा जो टॉपिक आहे तो नवीन आहे एकदम. फंक्शन पण नवीन आहे. आणि इथून पुढे असं समजा की तुमची 12वीच चालू झाली, लिमिट्स, कंटिन्युटी अँड डिफरन्सिएशन, हे सगळं काय आहे, लिमिट्स, कंटिन्युटी, डिफरन्सिएशन, इथून तुमचा कॅल्क्युलस पार्ट चालू होतो. ठीक आहे, म्हणजे इथून आपली 12वी चालूच होते असं समजा. हे सगळं आपल्याला डिसेंबर पर्यंत कव्हर करावं लागतं, हे सगळे टॉपिक. आणि बघा, मॅथ्स पक्क तर फिजिक्स पक्क. फिजिक्समध्ये अर्ध्या अधिक मॅथ्सच आहे, त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, ज्यांना मेडिकलला जरी जायचं आहे ना, नीट जरी द्यायचंय ना, तरी त्यांनी 11वी पुरती तरी मॅथ्स ठेवाच. मी असं सगळ्यांना सांगेल की 11वी पुरती मॅथ्स ठेवा, म्हणजे मॅथ्सचे जे काही फॉर्म्युलेज आहे जे तुम्हाला फिजिक्समध्ये लागतात, नाही तर मग ना थोडंसं फिजिक्स टफ जातं. म्हणून कायम लक्षात ठेवा की जरी नीटला जायचंय तुम्हाला तरी पण 11वी पुरती मॅथ्स ठेवा. ठीक आहे, तर हा झाला आपला 11वी 12वीचा सिलेबस.
आता हा तर झाला आपला 11वी 12वीचा सिलेबस, 11वीचा सिलेबस सॉरी. तर आता आपण फाउंडेशन मध्ये काय काय कव्हर करणार आहे बघा, हे सगळे टॉपिक्स तुम्ही लिहून घ्या. फाउंडेशन मध्ये काय काय घ्यायचं आपल्याला, किंवा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, स्क्रीनशॉट घ्या, नंतर लिहा तुम्ही. Pascal triangle, determinants, synthetic division, trigonometry, probability, straight line, circle, quadratic equations आणि फॉर्म्युलाज. आता तुम्ही बघा फाउंडेशनसाठी काय करणार, एक छोटी नोटबुक बनवायची, हा, आणि त्याच्यामध्ये हे लिहायचं, टॉपिक मी शिकवणार आणि त्या दिवशी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF टाकेल, ते एक्स्ट्रा प्रॅक्टिससाठी ते पूर्ण करायचे, हा, म्हणजे सॉल्व्ह करून घ्यायचे आणि त्याची मला मेल बनवून पाठवलं तरी चालेल, म्हणजे मी ते चेक करेल, बघून घेईल सगळ्यांचं बरोबर आहे की नाही. त्याच्यात कुठेही थोडासा जरी डाऊट असेल तरी लगेच विचारायचा, एक तर कमेंटमध्ये टाका किंवा मेल करा, पण डाऊट हा अजिबात डाऊट राहू द्यायचा नाही, कळलं तुम्हाला? छोट्यातला छोटा, कधी असं पण होऊ शकतं की मायनस मायनस नाही समजलं, लगेच विचारून घ्या, ठीक आहे. पुढे चालून तुम्ही इंजिनिअरिंगला जाऊन तुम्ही असं तिथल्या प्रोफेसर्सला नाही विचारू शकत की हे कसं आलं, याचं हे कसं काय. आत्ताच क्लिअर करा. हे 2 वर्ष आहेत आपल्याकडे बघा, ठीक आहे ना. ह्या 2 वर्षामध्ये तुम्हाला जे काही छोटे मोठे डाऊट्स असतील ते लगेच क्लिअर करा, मेल करा, कमेंट करा, मी तुम्हाला त्याचा आन्सर देईल नक्की, ठीक आहे. आणि डाऊट आपला क्लिअर झाला पाहिजे. तर हे सगळे टॉपिक्स आहे आणि याच्यासोबत मला तुमच्याकडनं एक कमिटमेंट पण पाहिजे, काय की 1.5 महिन्यामध्ये तुम्ही हे सगळे एक्स्ट्रा एक्झाम्पल व्यवस्थित सॉल्व्ह कराल. म्हणजे टॉपिक मी शिकवून देणार तुम्हाला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी क्वेश्चन्स टाकणार, तर ते सगळे सॉल्व्ह करून मला मेल करायचे. मेल ID मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन टाकेल. आलंय लक्षात सगळ्यांना? जर हे सगळं आवडलं असेल, येस, तुम्ही सगळेजण फाउंडेशन करत असाल तर कमेंटमध्ये थंब नक्की टाका आणि शेअर करा. जेवढ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा फाउंडेशन कोर्स देता येईल तेवढं आपल्यासाठी खूप चांगलं. बघा, मॅथ्स सगळ्यांना छान मिळालं पाहिजे. अजून तुमचे कोणी फ्रेंड सर्कलमध्ये असतील, रिलेटिव्ह असेल तर सगळ्यांना हा व्हिडिओ जरूर पाठवा, म्हणजे त्यांना सुद्धा या 1.5 महिन्यामध्ये फाउंडेशन कव्हर करता येईल. 20 मे पर्यंत आपलं फाउंडेशन राहणार आहे. 20 मे ते 5 जून पर्यंत. आता इथे ऑफलाईन मध्ये तर सुट्टी असतात म्हणा, तर ऑनलाईन मध्ये आपला आपण तशाही बघूया काय करायचं, सुट्टी घ्यायची की काय करायचं. 5 जून पासनं रेग्युलर सिलेबस चालू होईल 11वीचा. प्रत्येक चॅप्टर, त्याची सगळी थेरी, त्याचे सगळे एक्झाम्पल्स, ते सगळं घेणार. आणि सुरुवात तुम्हाला जशी सांगितलेली आहे मागच्या व्हिडिओत, सुरुवात तुम्हाला इथूनच करायची आहे, चुकायचं नाही. पहिले बोर्डाचं टेक्स्टबुक, मगच CETचे MCQ, मग त्याची टेस्ट, बोर्ड पॅटर्नची टेस्ट, मग CETची टेस्ट. ठीक आहे, आलंय लक्षात? आणि JEE असेल तर पहिले NCERT सोडवायचं. आता आपण बघूया आपल्याला किती किती NCERTचं पण टाकता येईल ते, त्या त्याप्रमाणे जात जाऊ.
ठीक आहे. आणि NCERT ज्यांना JEE करायचंय, JEE म्हणजे JEE तुम्ही देताना सगळ्याच एक्झाम द्यायच्या, CET पण द्यायची, JEE पण द्यायची. तर NCERTचा चॅप्टर व्यवस्थित सॉल्व्ह करून मगच JEEचे MCQs घ्यायचे. आणि बोर्डचं CETचं करताना पहिले बोर्डाचं टेक्स्टबुक सॉल्व्ह करायचं आणि मग CETचे MCQs घ्यायचे. आलं लक्षात? उलटी प्रोसेस कोणीही करायची नाही. बोर्डाचं बोर्डाच्या वेळेस बघू असं करायचं नाही. खालूनच आपल्याला व्यवस्थित वरती जायचंय, डायरेक्ट वरती जायचं नाही. खालचा भाग ऑटोमॅटिक होत नाही, तो आपल्यालाच करावा लागतो. फाउंडेशन आपल्यालाच बिल्ड करावं लागतं. आलंय लक्षात? तर झालं हे सगळं सगळ्यांना समजलंय? ठीक आहे, चला हे झालं आपलं आता सिलेबस झाला, फाउंडेशन मध्ये काय काय घेणार आहे ते झालं. ठीक आहे, चला भेटूया नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबून द्या, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल व्हिडिओ आले की. ठीक आहे, चलो then, तोपर्यंत बाय. व्यवस्थित रेडी होऊन या पुढच्या व्हिडिओमध्ये.